नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
दीपिका संजय चव्हाण यांच्या प्रचारार्थ सभेला खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव. दिनांक 16/11/2024 रोजी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवार चव्हाण दीपिका संजय यांच्या साल्हेर येथे सभेला खासदार शोभाताई बच्छाव, केशव मांडवडे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे, शिवसेना तालुकाध्यक्ष लालचंद सोनवणे, गजेंद्र चव्हाण, ज्ञानेश्वर नंदन, साखरचंद कांकरिया, विनोद पाटील, पोपट गवळी, अरविंद सोनवणे, विजय वाघ, अरुण सोनवणे, दिनेश आबा सोनवणे, पंचायत समिती सदस्य रामदास सूर्यवंशी, मुरलीधर गांगुर्डे, माजी सरपंच यशवंत आहिरे, गोकुळ गवळी, जैतापूर माजी सरपंच बंडू बहिरम, माजी सरपंच रामदास आहिरे, अध्यक्ष छबिलाल आहिरे, भाऊदास महाले, सुखराम पवार, आजी माजी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेमध्ये अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त करून दीपिकाताई चव्हाण यांना प्रचंड मताने निवडून द्यावे असे आवाहन केलं. खासदार शोभाताई बच्छाव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलं की, हे सरकार काय करतं? महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाहीत, लहान मुलींवर अन्याय अत्याचार होत आहे. आदिवासींवर झालेल्या अन्यायाबद्दल यांनी काय केलं? अनेक समस्या आहेत. तरी सभेमध्ये आलेले सर्वांनी दीपिकाताई चव्हाण यांच्या तुतारीवर शिक्का मारून प्रचंड मतांनी निवडून द्या. बागलाणवासियांचे जे अपूर्ण काम राहिली असतील ती पूर्ण करून देण्याची जबाबदारी खासदार या नात्याने मी पूर्ण करेन. या सभेला तुडुंब गर्दी होती.
या सरकारच्या कार्यकाळामध्ये महिला सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही. आपण बदलापूरची घटना आपण बघितली. 4 वर्षाच्या दोन चिमुरड्या मुलींवरती तिथल्या वॉचमनने अन्याय अत्याचार केले आणि तो जो संस्थाचालक होता तो BJPचा असल्यामुळे त्याला रक्षण देण्यासाठी त्यांनी त्याचं ती केस ते दाखल करून घेत नव्हते. त्या एका मुलीची आई 12 तास पोलीस स्टेशनमध्ये FIR करण्यासाठी तिला बसून ठेवण्यात आलं. म्हणजे हे सरकार काय करतं? आपण मुलींनी शिकावं का नाही हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे मणिपूरची घटना, आपल्या आदिवासी दोन महिला भगिनींची त्यांनी विवस्त्र धिंड काढली आणि अन्याय अत्याचार केले.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, बहुजनांचे आधारवड फुले शाहू आंबेडकर, कंसारा माता आणि साल्हेर या ऐतिहासिक नगरीच्या पावन स्पर्श, शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या या नगरीमध्ये आज महाविकास आघाडीच्या विजयी होणाऱ्या उमेदवार दीपिकाताई चव्हाण यांच्या प्रचाराची या ठिकाणी आज सभा आहे.
खऱ्या अर्थाने बागलाण तालुक्यामध्ये प्रत्येक गावात फिरत असताना इतका चांगला अनुभव आला, इतका चांगला अनुभव आला की ताईंनी ज्या गावामध्ये प्रचारासाठी एंट्री केली त्या गावामध्ये अनेक लोकांनी फटाके फोडले. बिलपुरीसारख्या छोट्याशा गावामध्ये प्रत्येक घरोघरी आरती झाली. म्हणजे याचा अर्थ विचार करा, ही लढाई धनशक्ती विरोधात जनशक्ती आहे. समोर कॉन्ट्रॅक्टर बोलून, JCB बोलून फुलांचा वर्षाव केला जातो, मात्र ताईंचे स्वागत हे खऱ्या एका दिलाने सामान्य कार्यकर्ता करतो आणि ही लढाई अशीच होणार आहे. या ठिकाणी सांगायला तुम्हाला अनेक भूलतापा येतील. विद्यमान आमदार जे आहेत ते एकेकाळी शेतकरी संघटनेच्या जीवावर 1990 किंवा 95मध्ये निवडून आलेले आहेत, नानांना माहीत असेल. शरद जोशींच्या जीवावर ते निवडून आले, परंतु ते जोशी साहेबांनाच विसरून गेले. नामपूर बाजार समितीमध्ये आम्ही दरवर्षी शरद जोशी साहेबांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी करतो. आमचे शैलेंद्र आबा इथं आलेले नाहीत, आमचे भामरे सर समोर बसलेले आहेत, साक्षीदार आहेत. त्या ठिकाणी आम्ही आमदार साहेबांना विनंती केली होती की तुम्ही शरद जोशी साहेबांच्या पुण्यतिथीला आवर्जून हजर राहा, परंतु आमदार साहेबांनी आमच्याकडे पाठ फिरवली आणि एका कॉन्ट्रॅक्टराच्या मुलाचा वाढदिवस होता, तिथं बंगल्यात बसलेले होते. याचा अर्थ विचार करा, यांना जनतेच्या आणि आपण ज्याच्या जीवावर मोठे झालो याच्याशी काही घेणं देणं नाही. यांना मतलब जे आहे ते ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टरांचं आहे. बागलाण तालुक्यामध्ये अनेक समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, विजेच्या समस्या आहेत, पाणीच्या समस्या आहेत. त्या सर्व समस्या सोडण्यात त्या अपयशी झालेल्या आहेत. फक्त सिमेंटच्या जंगलांचा विकास झालेला आहे, तालुक्यामध्ये सिंचनाचा एकही विकास झालेला नाही. या ठिकाणी सभा घेण्याचा उद्देश एकच आहे, लोकसभेला सुद्धा अशीच धनशक्ती विरोधात जनशक्ती लढाई झाली होती, पण आपल्या नेत्या शोभाताई बच्छाव या सुद्धा याच जोरावर विजयी झाल्या होत्या. आणि या गटातील सर्व मान्यवरांना पुन्हा विनंती आहे की तीच पुनरावृत्ती तुमच्याकडून अपेक्षित आहे. पुन्हा एकदा मी धन्यवाद मानतो आणि नंबर 1चं तुतारीचं बटन इतकं जोरात दाबायचं की पुन्हा याच गटाचं नाव निघाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. दीपिका ताई तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
व्यासपीठावर बसलेले आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय शोभाताई बच्छाव, माजी आमदार संजय नाना चव्हाण, 20 तारखेनंतर जे निवडून येणार आहेत त्या भावी आमदार दीपिकाताई चव्हाण, जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, नाव कोणाचंच घेत नाही, त्यामुळे राग मानू नका. आज आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी भाषण केलं त्यांनी पण माझं नाव घेतलं नव्हतं, त्यामुळे मला बी राग आलेला नाही.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. फिरा आता पुढे दरी खोरी, समोरच्याला बसवा घरी. ही बागलाणची नारी, निवडून आल्यावर करा पंढरपूरची वारी. रामकृष्ण आणि वाजवा. दिवाळीना दिवस पाहिले की तुम्ही मेन रोडले, सटाणा नाही, मेन रोड. त्या दुकानवर लिहिलेलं होतं, एका साडीवर दुसरी साडी फ्री. बाई म्हणे, माले साडी घेणं शे, दुसरी साडी फुकट भेटी राहिनी. अरे म्हणता, काय घे एक साडी एवढ्या? नाही ना, एक वर दोन भेटतील ना, फायदा पानं पडस ना. मग तिला विचारा घरी आल्यानंतर, एका साडीवर फ्री साडी घेतली, मग मला काय फ्री दिशी? म्हणे, मी नाही, आम्ही सगळा महिलासनी ठरायल शे, एक आमदारवर दुसरा आमदार फ्री. दीपिकाताई चव्हाण हे आमदार होतील आणि संजय चव्हाण हे फ्रीमध्ये मिळतील. पहिला मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये का तुम्हाला दोन दोन आमदार भेटलेले. सोपी गोष्ट नाही भाऊ. खरं म्हणजे मी गोवा पाहिलं नाही, मी महाबळेश्वर पाहिलं नाही आणि मी कोकण बी पाहिलं नाही. पण इथं आल्यावर मला वाटतं आयुष्यात नाही पाहे तरी चाली, आपलं कोकणच इतकं भारी शे, याच्या इतकं भारी कुठंच नाहीये. आणि म्हणून या कोकणामध्ये आल्यानंतर लोक सांगतात, गुजरातून लोक येतात, कोणी म्हणतं महाराष्ट्रातून येतात. मग हे जर तुमचं पर्यटन स्थळ झालं असतं हा कोकण भाग, तर तुम्हालाही रोजगार मिळाला असता. पण इथल्या खासदार निवडून आले ते शोभा, कोण? सुभाष भामरे. ज्यावेळेस निवडून आले, हे दत्तक घेतलं होतं ना गाव? आता त्यालेच नाही काही ठिकाणा, तुमले कुठे दत्तक घे? आणि मग मला खात्री आहे, जर कधी तुम्ही आता ताईंना निवडून दिलं, शोभाताई बच्छाव यांना, तसं दीपिकाताई चव्हाणना निवडून द्या, या भागात पर्यटन स्थळ झाल्याशिवाय राहणार नाही, हे सन्मानाने सांगतो. कारण काय आहे, दोन्ही माणसं राहणार ना जलुशी रास, जळतस एकमेकवर. सुभाष भामरे खासदार, दिलीप बोरसे आमदार, एकमेकनं जळेत त्या. त्यांनी काही काम आणं का कॅन्सल करेल, यांनी आणं का तो आज शेवटपर्यंत जमलं नाही हो त्याचं. मग आता या दोघी कोण आहेत? महिला. शोभाताई, खासदार कोण आहेत? मग निवडून द्यायला कोण पाहिजे महिला? शाबास. मग दोघी एकाच एसटीवर जातात, गप्पा मारतील, काम बी करी आणि जातील.
आपसात भानगड बी करणार नाही. विकास कोणा होई? आपला होई. आणि मग आपला विकास होईल ना. आणि कोकणी बांधव फार हुशार राहता भाऊ. खरं म्हणजे हे कोकणी बांधव एकदा रेल्वेमध्ये जात होते. तुमले सांगणं नाही पडत कुठे मठ ठिकाण अशी. अरे तुम्ही तर दुनियाना हुशार भाऊ. कोकणी म्हणजे फार. या रेल्वेमध्ये चालला होता नाना हा कोकणी बांधव. आपला कोकणी बांधव ड्रेस कसा, लंगोटी, साधं कपडा आणि पागोटी. रेल्वेमध्ये चालल्यानंतर पाच लोक फार हुशार लोक होते, राजकीय पुढारी होते समोरच्या पक्षाचे. आणि ते म्हणायचे, आपण काय करू, रेल्वेमध्ये रेल्वे चालू झालं का चेन ओढून घेऊ म्हणे, चेन ओढून घेऊ, TC आला की याचं नाव सांगून देऊ म्हणे. ते म्हणे, अरे तो गरीब आहे, पाच जण होते ते, तो गरीब आहे, उद्या त्याला जेल होईल काय, नाही टिंगल टवाळी करू म्हणे त्याची. आपण मग काय करू, जर दंड आला तर काय करायचं? दंड आला तर मग आपण असं करू, 100-100 रुपये गोळा करू आणि दंड भरून देऊ. मग ते 100-100 रुपये गोळा करतात. 100-100 रुपये गोळा केल्यानंतर त्या पाच जणांमधल्या एकाच्या खिशात ठेवून देतात आणि रेल्वे चालू होते. आणि तेवढ्यात ती रेल्वेची चेन ओढून घेतात ते. TC येतो, देखो रेल की चेन किसने खेचा. आता हे पाच जण राहतात. हे म्हणे, हे बाई यांनी ओढली म्हणे. कोणी? कोणी? कोकणी बांधव, आदिवासी. म्हणे यांनी ओढली म्हणे. ते पाच जण सांगत. त्याला TCने, क्या रे, तूने चेन खींचा क्या? तुझे पता नहीं 500 रुपया दंड है? बोल किसने खे? हाँ साहब, मैंने खेचा बोले. और तूने खेचा? क्यों खेचा? ये पांचों लोग मिलके मुझे बहुत मारा बोले, और मेरे 500 रुपये भी निकाल लिया, देखो सामने के खिसे में है बोले. कोकणी साधा आहे का? अरे कोकणी फार हुशार राहतस. परंतु या सरकारने काय केलं, कोकणी माणसांना दुजाभाव दिलेला आहे. मग ती शाळा असो, आरोग्य असो, नाही तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचं जो शेतीचं पाण्याचा प्रश्न, दुजाभाव दिलेला आहे, दुजाभाव. आणि तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. आता आम्ही आमच्या भारत काटकी आम्ही येत होतो, सगळ्या माता भगिनी भेटल्या आम्हाला, त्यांनी सांगितलं तर मोबाईलला रेंजच नाही म्हणे. मग आता भेटानं राहिलं तर कसं काय भेटानं? आमले डोंगरवर जाणं पडस म्हणे. डोंगरावरून त्यांना जावं लागतं, तेव्हा आपल्याला फोन करावा लागतं आपल्याला. आणि त्यांच्याशी संपर्क करायचा असेल तर आपल्याला उंच बिल्डिंगवर जावं लागतं.
प्रतिनिधी बबलू बोरसे, बागलाण, सटाणा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.